संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. केली मोठी घोषणा, उद्यापासून सर्वांना खुशखबर. एकोणतीस मार्च शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी, वाढत्या वीज दरांमुळे त्रस्त असलेल्या नागरिकांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. येत्या एक एप्रिल पासून वीज स्वस्त होणार आहे. महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाने वीज दर निश्चितीचे आदेश जारी केले आहेत. या आदेशानुसार महावितरण कंपनीची वीज दरात कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता वीज दर दहा टक्क्यांनी स्वस्त होणार आहे. महत्त्वाचे म्हणजे राज्यात पुढील पाच वर्ष वीज स्वस्त होणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचं वितरण अखेर कृषी विभागाकडून एकोणतीस मार्च पासून सुरू करण्यात येणार असून एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा करण्यात येणार आहे, असं कृषी विभागाने सांगितलं आहे. त्यानंतर पुढची बातमी बघा. शुक्रवारी दुपारी थायलंड आणि शेजारील म्यानमारमध्ये सात पॉईंट सात तीव्रतेचा भूकंप जाणवला. यामुळे थायलंडची राजधानी बँकॉकमध्ये एक बहुमजली इमारत कोसळली. भूकंप इतका तीव्र होता की त्याचे धक्के चीन आणि भारतात अनेक शहरांमध्ये जाणवले. त्यानंतर पुढील बातमी बघा. I am डीने दिलेल्या माहितीनुसार पुढील चार दिवस अवकाळी पावसाचा इशारा काही भागांमध्ये देण्यात आला आहे. मात्र विदर्भात सातत्याने उष्णतेत वाढ होताना दिसत आहे. विदर्भातील काही शहरांमध्ये तापमान एक्केचाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेल्याचे पाहायला मिळत आहे. पश्चिम महाराष्ट्रात सांगलीमध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली. त्यानंतर पुढील बातमी बघा. दरवर्षी इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांच्या वार्षिक परीक्षा शाळा त्यांच्या सोयीनुसार एप्रिलच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत घ्यायच्या. पण या परीक्षा संपल्यानंतर विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्टी लागल्यासारखी स्थिती असायची. आता सर्वच शाळांची परीक्षा पाच ते पंचवीस एप्रिल या दरम्यान होणार असल्याने विद्यार्थ्यांना परीक्षा संपेपर्यंत शाळेत यावेच लागणार आहे.